चला भाऊ, सगळ्यांना आवाज यायला लागलाय? हां, सगळ्याला जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल, जय श्रीराम. दादांनो, सगळ्यांना आवाज येतोय क्लिअर? हां, आवाज येतोय सगळ्यांना? आवाज क्लिअर आहे? आवाज क्लिअर आहे? हां, आज भावांनो SBI POचा पेपर झालेला आहे, आत्ता जस्ट देऊन आलेलो आहे. ठीक आहे, सगळ्यांनी एकदा लिंका शेअर करा, तुम्हाला सगळ्या गोष्टी मी सांगतो ते. ठीक आहे, एकदा लिंका लवकरात लवकर करा. रोनाल्डो, संदीप, अथर्व, निर्मला, किंग. हां सर, माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून गेले ना. बरं ठीक आहे, ठीक आहे, मी सांगतो, सर्व सांगतो, पेपरचं काय फॉर्मॅट होता काय नाही. आता पहिली गोष्ट दादा, SBI PO बँकेची एक्झाम दादा, बँकेमधली दादा टॉपची एक्झाम असल्याने. आता SBI PO आहे दादा. आता पहिली गोष्ट दादा, SBIचं असतं ना, SBI काही ना काहीतरी नवीन करतेच, प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन करतं. आता पहिली गोष्ट दादा, जी इंग्लिश आहे ना दादा, तुम्हाला पेपरचा पॅटर्न सांगतो, पेपरचा पॅटर्न काय असतो ते. पहिली गोष्ट, इंग्लिश 40 मार्काला. इंग्लिश किती मार्काला? 40 मार्काला. गणित 30 मार्काला आणि बुद्धिमत्ता 30 मार्काला. अगोदर हा पॅटर्न नव्हता. अगोदर कसं होतं माहिती आहे, गणित 35 मार्काला होतं, बुद्धिमत्ता 35 मार्काला होतं आणि इंग्लिश 30 मार्काला होतं. आता इंग्लिशचं किती केले दादा? 40 मार्क, बरोबर आहे. इंग्लिश 40 मार्काचा, गणित 30 मार्काचं, बुद्धिमत्ता 30 मार्काचं. टोटल क्वेश्चन झाले किती दादा? 100. आणि त्याच्यासाठी टायमिंग असतो ना 1 तास. 1 तास म्हणजे कोणता पण सेक्शन कसा पण सोडवा असं नाही. इंग्लिशला टायमिंग असतो 20 मिनिट, गणितला टायमिंग असतो 20 मिनिट, बुद्धिमत्ताला टायमिंग असतो 20 मिनिट. म्हणजे 20 मिनिटात इंग्लिशचे 40 प्रश्न सोडवायचे. म्हणजे तुमचं ते ॲक्युरेसी जपावं लागते तिथं. गणिताचे 20 मिनिटात 30 प्रश्न सोडवायचे आणि बुद्धिमत्ताचे 20 मिनिटात 30 प्रश्न सोडवायचे. हा झाला नॉर्मल जे असेल ते टायमिंग झालं. आता पहिल्यांदा तुम्ही सेक्शन असतो ना दादा, इंग्लिशचा येतो. इंग्लिश झालं की गणिताचा येतो आणि गणिताचं झालं की बुद्धिमत्ताचा येतो. 20 मिनिटं गेलेले पण कळत नाहीत, तुम्ही बघू शकता. हां, आता पहिली गोष्ट सुरुवात आपल्या सब्जेक्टपासून करतो. इंग्लिशला आपण शेवटी घेऊ, गणित आणि बुद्धिमत्ता.
गणिताला काय होतं दादा? DI होते. काय होते दादा? DI. DI होते 2, सॉरी 3 DI होते. 2 DI होते ना दादा, ते कशावर होते? आकृत्या दिल्या होत्या, आकृत्यावरनं खाली मग त्याचे 5-5 प्रश्न, बरोबर आहे. म्हणजे 10 मार्काचे ते आकृत्यावरनं प्रश्न, आपण त्याला DI म्हणतो. जे कोण बँकिंगची तयारी करतं, ज्यांना DI व्यवस्थित बघितले, RS Agarwal पुस्तकामध्ये लास्टला आहे बघा, ते त्याला DI म्हणतात, ते सोपं असतं. त्या DIमध्ये आहे ना दादा, कॅल्क्युलेशन खूप होतं. हो, कॅल्क्युलेशन लिमिटच्या बाहेर, ते कॅल्क्युलेशन SBIवाले देतात म्हणजे देतात, ठरलेलेच आहे. हां, ते काही नवीन गोष्ट नाही. दुसरं आहे ना एक दादा, 5 मार्काचा एक कॅसलेट DI होता. 10 मार्काचं काय होतं? आकृत्यावर नव्हते, आणि 5 मार्काचा कॅसलेट DI होता. त्या 5 मार्काच्या कॅसलेट DIमध्ये काय होतं? घड्याळांचं, म्हणजे त्याच्यामध्ये नफा तोटावरचं बाबा काय होतं, कॅसलेट DI होतं. आणि जी पहिलं DI होतं ना, त्याच्यामध्ये काय होतं, वायरलेस कीबोर्ड आणि विदाऊट वायर कीबोर्ड त्याचा डेटा होता. नंतर एक दुसरा DI होता, तो विद्यार्थ्यांचा DI होता. आणि तिसरा होता प्रॉफिट लॉसमध्ये कॅसलेट DI. म्हणजे कॅसलेट DI म्हणजे काय असतं माहिती आहे का दादा, की तुम्हाला 8-10 लाईनीचा पॅरेग्राफ दिलेला असतात, त्याच्यामधनं डेटा कलेक्ट करायचा असतो आणि त्याच्यावरून आन्सर सोडवायचे असतात, त्याला कॅसलेट DI म्हणतात. हे 15 मार्क झाले. 5 मार्काचं होतं ना दादा, रॉंग नंबर सिरीज होती. आपण काय शिकतो दादा? पुढील पद ओळखणे. त्याच्यामध्ये एक दादा चुकीचे पद ओळखणे, त्याला रॉंग नंबर सिरीज म्हणतात. ते 5 मार्काचं होतं. 20 मार्काचं झालं. आणि राहिलेलं दादा 10 मार्काचं होतं ना, त्याच्यामध्ये सरळ व्याज चक्रवाढ व्याजचं गणित होतं, भागीदारीचं गणित होतं. भागीदारीचं गणित काय होतं, ए आणि बीने 25,000 आणि 45,000 रुपये गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. त्यांना जेवढं प्रॉफिट झालं आहे त्याच्यातलं 1/3 प्रॉफिट त्यांनी दान केलं. जर बीला एपेक्षा 400 रुपये जास्त नफा मिळाला असेल तर एकूण नफा किती होता? त्याचा आन्सर काहीतरी 66,000 का काहीतरी होतं. त्याच्यानंतर असा एक प्रश्न होता वेळ कामाचा. ए आणि बी यांच्या कामाची क्षमता आहे ना दादा, ए आणि बी यांच्या कामाची क्षमता 3:4 आहे आणि ए आणि सी यांच्या कामाची क्षमता 2:3 आहे. जर तिघाला मिळून दादा 6 तास लागत असतील तर एकट्या एला किती तास लागतील? हा एक प्रश्न. नंतर सरळ व्याज चक्रवाढ व्याज. नंतर एक असा प्रश्न होता बघा, तुम्ही शेकडेवारी चॅप्टर शिकलाय. एका व्यक्ती बाबा त्याच्या पगारीतला 10% पगार कुणाला तर देतोय दादा, हा राहिलेला 10% पगार तो बाबा ह्याच्यावर खर्च करतो, तरी पण त्याच्याकडे शिल्लक एवढी राहते, तर त्याचा एकूण पगार किती होता? तसा एक प्रश्न होता. नंतर ह्याचा railway चं एक होतं. railway चं काय होतं दादा, की एक व्यक्ती एक railway त्याच्या दुप्पट लांबीच्या प्लॅटफॉर्मला 20 सेकंदात ओलांडतो, आणि त्याचा वेग काढायचा होता. तसा एक क्वेश्चन होता. railway, नफा तोटा, भागीदारी, शेकड्यावरील वेळ काम, हे 5 प्रश्न झाले. नंतर एक होता भूमितीवर होता.
नंतर वयवारीचं एक होतं. हे असं गणिताचा पेपर, गणिताचा क्लिअर झालं. हां, गणिताचा पेपर होता ना दादा, थोडा कॅल्क्युलेट होता, पण आरामात जे कोण तयारी करतं ना दादा, आरामात 15-16 तरी तो आरामात इझिली सॉल्व्ह करू शकतो. त्याचा काही प्रॉब्लेम नाही. हां, हे झालं गणिताचं. आता बुद्धिमत्ताचं. पहिली गोष्ट गणितामध्ये त्यांनी काय क्वाड्रेचर इक्वेशन सिम्प्लिफिकेशन येत होतं दादा अगोदर कंपल्सरी, त्यांनी बंदच केले तसलं. क्वाड्रेचर इक्वेशन नाही, सिम्प्लिफिकेशन नाही, काय नाही काय नाही, नुसतं DI theoretical problem, DI theoretical problem. Okay, ही झालं गणिताचा पेपर. गणिताचा पेपर सगळ्यांना क्लिअर झाला कसा होता ते, आणि का तर देऊन आलो त्यामुळे मी प्रॉपर सांगू शकतो किंवा ॲज it is त्याचं डेटा बनवून मी तुम्हाला पेपर पण घेऊ शकतो, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. हा चंद्रकांत थांब जरा, ऐक जरा फक्त. इथंपर्यंत सगळ्यांना क्लिअर गेला? सांगतो ना मला कसा गेला काय नाही सर्व सांगतो. हां, क्लिअर झालं. आता बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ताला होतं ना दादा पझल, नुसतं पझल दाद्या, दुसरं काय कॅल दिलं नाही त्यांनी. 27-25 मार्काची पझल होती, 5 मार्का तुम्हाला सांगतो पझल काय काय होते. एक पझल होतं 14 लोक आहेत, MNOPQRS, हे 7 लोक उत्तरेकडे तोंड करून बघतेत आणि त्याच्यासमोर 7 लोक बसले ते ABCDFG, ते त्यांच्या तोंडाकडे बघते ते. म्हणजे असे 14 लोक बसलेत, उत्तरेला 7 आणि दक्षिणेला 7, समोरासमोर, जसं आपण लग्नात पंक्तीला बसतो ना तसं दादा. हां, मग त्याचे 5 मार्काचं. नंतर एक होतं दादा की बाबा 8 लोक आहेत ती, जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल असं 4 महिने दिले ते, 9 आणि 26 अशा 2 डेट होत्या आणि प्रत्येक महिन्यात दोघं दोघं जण पास झालेले ते. ती एक DI होतं. तिसरा DI होता दादा, तिसरा DI काय होता, तो DI सगळ्यात जास्त मला तो DI जमतच नाही. तो DI काय आहे, DI म्हणतो पझल कॉम्बिनेशन, म्हणजे 10 लोक आहेत ती आणि त्या 10 लोकांमधले दादा एका एकूण काहीतरी 4 डिपार्टमेंट दिली ती आणि 4 डिपार्टमेंटमधले दाद्या की एका एका डिपार्टमेंटमध्ये दोघं दोघं असे काहीतरी काम करते दादा. म्हणजे फॉर एक्झाम्पल टीचिंग असेल, ड्रॉइंग असेल, असे काहीतरी 4 का 5 हे होते. ती एक झालं. त्याच्यानंतर दाद्या मंथ बेस्ड एक झालं, ते एक लाईन झालं. सर्कलचं नव्हतं दाद्या, एक होतं दाद्या 8 लोक आहेत आणि त्यांना काय काय वस्तू आवडतात, तो एक DI होता. आणि नंतर दाद्या हे 5 DI झाले का, लास्टचे 5 प्रश्न होते, त्याच्यामध्ये 3 प्रश्न काय होते माहिती आहे, दिशावर होते दादा. दिशावर क्वेश्चन कसा होता माहिती आहे का, एक व्यक्ती W या ठिकाणापासून दक्षिणेला 11 किलोमीटर जातो, तिथे S या ठिकाणी पोचतो, नंतर डावीकडे वळतोय, तिथून 4 किलोमीटर जातो, Q या ठिकाणी पोचतो, नंतर परत डावीकडे जातो, म्हणजे टोटल असे 8 का 9 पॉईंट दिले होते आणि त्याच्यावर 3 प्रश्न विचारले होते. आणि एक प्रश्न होता काय, नंबर दिले होते काहीतरी 4 5 3 6 1 4 5 असं काहीतरी. 6च्या डावीकडल्या अंकामध्ये 4 मिसळलं आणि 6च्या उजवीकडल्या ह्याच्यामध्ये बाबा 1 1 मिसळलं. नंतर त्यातले प्राईम नंबर डिलीट केले तर एकूण विषम संख्या किती असतील, त्याचा आन्सर काहीतरी 1 येते वाटतं. त्याच्यानंतर एक मिनिंगफुल वर्ड होतं, तो मिनिंगफुल वर्ड मला कधी आत्तापर्यंत जमलं नाही. हे बुद्धिमत्ता, गणित झालं, बुद्धिमत्ता झालं, दोन सेक्शन सगळ्यांना क्लिअर झालं. आता मेन सगळ्यांचा आवडता इंग्लिश, सगळ्यांना तुम्हाला आवडतो, सूरज कोळेकर, लकी, चंद्रकांत, मारुती. हां, इथेपर्यंत गणित बुद्धिमत्ता तर कळालं सगळ्याला? हां, येस बॉस, क्लिअर झालं. आता इंग्लिश. आता पहिली गोष्ट तर आता पहिल्यांदाच इंग्लिश म्हटल्यानंतर माझा तर आवडता सब्जेक्ट आहे इंग्लिश. नितीश आडे जरा हाय रे, जरा थोडं थंड घे गेला का पिलो. हां, इंग्लिश माझा आवडता सब्जेक्ट आहे. इंग्लिशमध्ये इंग्लिश कधी सोडवो आणि किती सोडवो असं होतं मला, बरोबर आहे? खोटं बोलायचं नाही म्हणून तर खोटं बोलत नाही दादा. पहिल्यांदा इंग्लिशमध्ये घेतलं काय, पॅरेग्राफ आपला आवडता का, तर त्याच्यावर 6-7 क्वेश्चन असते ते पॅरेग्राफवर. मग पॅरेग्राफमध्ये दादा स्टेटमेंट होती की दादा ह्यातला खालीलपैकी खरं कुठलं आहे, खोटं कुठलं आहे, इंग्लिशमध्ये हा सगळं. फक्त मी डेटा बघायचो. त्याच्यामध्ये डेटा काय होता की एक लिस्बन असा काहीतरी देश आहे दादा, त्या देशामध्ये दादा टुरिस्ट वाढलेले 10% वाढले, 20% वाढले, त्याच्यावर डेटा होता. मग त्यातला आकडा बघून पॅरेग्राफमध्ये बऱ्यापैकी मार्क पडते ती. मग नंतर झालं परत एक सेंटेन्स दिलेलं असतं आणि त्याच्यामध्ये 5-5 शब्द दिले असते. शब्द इकडे तिकडे लावायचं, A B C D E असं 5 शब्द असते ते. एमध्ये कुठला लावायचा, बीमध्ये कुठला लावायचा, अल्टरनेट. त्याच्यामध्ये थोडं सोडवलं. नंतर सेंटेन्स रिअरेंजमेंट. मग सेंटेन्स रिअरेंजमेंट आपण कसं सोडवतो, आपल्याला इंग्लिश चांगलं आहे त्यामुळं मी तसं सोडतो दादा. खाली ऑप्शन जातो दादा, ऑप्शनच्या हिशोबानं बघायचं. समजा 5 आहे ते, A B C D E, बरोबर आहे. खाली ऑप्शन देतात 5. मग पहिला option E D B A C, ते मनानं म्हणायचं दाद्या, आपल्याला जर योग्य वाटलं बरोबर आहे म्हणायचं, that's it. हे आपली इंग्लिश सोडवण्याची पद्धत आहे दादा. मग ते ग्रॅमॅटिकली बरोबर आहे की आपल्याला काही कळत नाही, फक्त आपल्याला योग्य वाटलं की विषय संपला. हे आपलं इंग्लिश. त्याच्यानंतर दादा होतं रिकाम्या जागा भरणं. रिकाम्या जागा भरायला वाक्य इकडं तिकडं मागं पुढं जुळणी करायचं, खाली 5 ऑप्शन तिथं वर ठेवायचं. ही जर शब्द बसला, वाचायला व्यवस्थित वाटला बाबा सोडलं, ते ऑप्शन टिको, विषय संपला. तिथे एक्सक्यूज देत नाही मी, ठीक आहे. इंग्लिशला तरी पण दादा 24 अटेम्प्ट केलेत, नो प्रॉब्लेम.
ही आपलं इंग्लिश. परत अजून इंग्लिशमध्ये होतं दाद्या तसलं मोठं मोठं त्याच्या आईला एकतर इंग्लिश आपला लय मोठा वीक पॉईंट आहे आणि पहिला सेक्शन इंग्लिशचाच असतो दाद्या, लय फाटते तिथं. हां, टाईम कवर होते रे दाद्या, त्या टायमिंगचं आमचं प्रॉपर बँकिंग आहे, त्यामुळे त्या टायमिंगचं टेन्शन नसतं. आम्हाला टेन्शन आहे की इंग्लिशचं टेन्शन असतं दादा. हां, ओके. हे दादा ओव्हरऑल पॅटर्न. आता काय काय पोरं पझलमध्ये पण फसलं. पहिली गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही बँकिंगचं पेपर देता ना, पझलमध्ये एक जरी वाक्य राहिलं, पझल गंडतं दादा, 3-4 मिनटं तिथंच जाते ते. आणि हे खरंच आहे. 18-20 18-20 इन अँड ॲव्हरेज एखादं पोरगं प्रॉपर चांगलाच अभ्यास करत असेल, आरामात तो 23-24पर्यंत आरामात जातो. इन अँड ॲव्हरेज असेल 18-20, it's okay, करतो तेवढं. आणि त्यासाठी बँकिंगसाठी कसं असते, प्रॅक्टिस लागते, कळते. ही जी स्टेट एक्झाम, railway किंवा स्टाफ सिलेक्शन आहे ना दादा, स्टाफ सिलेक्शनला बऱ्यापैकी असतं गणित अवघड असतं, इंग्लिशचा तर काही संबंध नाही, पण थोडंसं कॅल्क्युलेटिव्ह जास्त असतं, त्यासाठी प्रॅक्टिस करावं लागते, टाईम कमी असतो दादा. इंग्लिशचा आपला प्रॉब्लेमच आहे दादा. ही ओव्हरऑल SBIचा पेपर होता. ज्याचा कोणाचा SBIचा पुढे शिफ्टला पेपर असेल ना बाबा, पझल, DI, calculation. मी फक्त गणित बुद्धिमत्ताचं तुला प्रॉपर सांगू शकतो, मला स्वतःला इंग्लिश काय येत नाही दादा. त्यामुळं जर कोण देत असेल गणित बुद्धिमत्ता नॉर्मल आहे, जे येतंय बाबा तुझ्याकडनं सुटू शकतं, हां त्याला तू टच कर, नाही येत सोडून दे. गणित आपल्या बँकिंगमध्ये कसं असतं, बँकिंग असू दे किंवा कोणतीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असू द्या, तुम्हाला किती येतंय त्याच्यापेक्षा तुम्ही किती प्रश्न बाबा बघून सांगू शकता, बाबा ह्याला टाईम लागते दाद्या, हे स्किप केलं पाहिजे, नंतर बघू. आणि आता SBIला असं नाही की बाबा पहिल्यांदा सिम्प्लिफिकेशन सोडवलंय, परत नंबर सिरीज सोडवलं, तसं नाहीच दाद्या. घे 3 DI घे, 5 नंबर सिरीज घेईन, 10 थेरॉटिकल प्रॉब्लेम घे. हां, इंग्लिशला तुला लागणारच आहे. आणि तुम्हाला सांगतो, जर कोण बँकिंग प्रॉपर करत असेल का तर बँकिंगच्या कंटिन्यू व्हॅकन्सी असतात, कंटिन्यू IBPS PO आहे, क्लर्क आहे, LIC AO assistants येतात कंटिन्यू, RRB, SBI भरपूर व्हॅकन्सी असतात, PNBच्या असते दाद्या. पहिल्यांदाच जर तुम्हाला कोणाला इंग्लिश जमत नसेल, आम्हाला ज्या चुका झाल्या, आमचं कसं, आम्हाला इंग्लिश पहिल्यापासूनच जमत नव्हतं. The Hindu paper आहे, द हिंदू आहे ना दादा, त्याच्यामधला आर्टिकल असतील ना दादा, आर्टिकल भले तुम्हाला पहिल्यांदा कसं असतं, आवड होईपर्यंत काही गोष्टी अवघड वाटतात. एक महिनाभर फक्त कंटिन्यू पुस्तक वाच, ते पेपर वाचायचं, हळूहळू सवय होऊन तुम्ही इंग्लिश आहे ना दादा, आता काय काय पोरं ज्यांनी ज्यांनी बाबा बँकिंग तयारी करतात ते म्हणतात आम्हाला गणित बुद्धिमत्ता खूप अवघड जातं, पण इंग्लिश आहे ना, इंग्लिश आम्हाला सोपं जातं, का तर आमचं रीडिंग कंटिन्यू असतं, रीडिंग 2 तास असतं त्यांचं.
आम्ही तसलं करत नव्हतो, आम्ही डायरेक्ट गणित बुद्धिमत्ताच आमचा आवडता सब्जेक्ट असतो, त्यामुळे इंग्लिशकडे आम्ही कधी दुर्लक्षच केलं त्याच्यामुळं. आणि जे RRB आहेत ना दादा, PO clerk, RRB PO clerk, त्याच्यामध्ये ऑप्शन असतं, एक तर इंग्लिश निवडा किंवा हिंदी निवडा. आम्हाला हिंदी बरं वाटतं. मैंने उसको बोला, उसने भी मुझको बोला था, लेकिन वो बाद में पलट गई, उसके बाद वो छोड़ गई और उसकी शादी हो गई, अभी उसके एक बच्चे है और दो बच्चियाँ है. हाँ बोलो, किसने किसको धोखा दिया, समजते पोरगी आहे, धोका आहे. हां चला, हे इंग्लिश आहे दादा. हां ओके, हे असा एकंदरीत पेपर होता, हा प्रीचा पेपर होता. ओके दादा, हां ओके ओके, जितो आले पुस्तक, ठीक आहे. ही इंग्लिश गणित बुद्धिमत्ता. आता याचा रिझल्ट आता 15-20 दिवसांनी येईल, त्याच्यानंतर लगेच 15-20 दिवसात मेन्स असते दादा. मेन्सला नुसतं टिप्पी टिप्पी कार्यक्रम असतो बाबा. हां, बँकेची मेन्स म्हणजे काय, आंडू पांडू म्हणजे IBPS PO, SBI PO, SBI clerk, फाटून दरवाजाच असते दादा तिथं. हां, नुसतं तिथं 5 क्वेश्चन अटेम्प्ट, 10 क्वेश्चन अटेम्प्ट म्हणलं खूप झाले, खूप. आणि सगळा खेळ होतो करंट अफेअरवर, करंट अफेअर असतं कचकाटून. हां ओके, आता IBPS क्लर्कचा कोणी फॉर्म भरला नसेल, फॉर्म IBPS क्लर्कचा भरा, वॅकन्सी आहेत भरपूर. आता RRBच्या जागा येतील, I think RRB PO आणि RRB clerk. Okay हां हां, बसवराज काय झालं? ए बाबा, ए motivation, थोडं गप यार, चालू आहे इथे बँकिंगचं, SSC GDचं काय विचार लागला दादा? हां, आता दुपारी 3 वाजता लेक्चर आहे, सांगायची गरज नाही दादांनो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपले railway चे पुस्तकं संपले ते, आणि पैसे नसल्यामुळं अजून काय railway चे पुस्तक वगैरे अजून नाही काढले. हां, आणि 2-3 दिवसाची मी पुस्तकाचे आहेत ना दादा, थोडीफारशी पेंडिंग आहे ती, ते पाठवायचे ते, थोडासा धीर धरा. मी अजून व्हॉट्सअपला कोणाला रिप्लाय केला नाही, मी करून देतोय सगळ्याला रिप्लाय. सर एज लिमिट किती आहे? मी IBPS क्लर्कचा व्हिडिओ बनवला आहे ना दादा. हां ओके, पेपर कसा गेला? पेपर चांगला गेला. पेपरचं काय. आणि आता NTPC आज तारीख 5 आहे, उद्या 6 आहे, परवा 7 आहे दादा. ज्याचा 7ला पेपर आहे व्यवस्थित दुपारी 3 वाजता मॅरेथॉन आहे. माझा पेपरमुळे मी आत्ता जस्ट आलो, हे तोंडावरनं दिसतच असेल, विदाऊट आंघोळ गेलो होतो. हां, तसंच हे चालू केलं, आलो आहे. आल्यावर तुम्हाला सांगावं म्हणलं, मी टेलिग्रामला मेसेज टाकला होता, मी SBIचा ॲनालिसिस घेतो म्हणून. हे असा पेपर होता. झालं तर हां लकी बॉय, जीवापाड प्रेमावर कळते की प्रेम म्हणजे काय असतं. तुम्ही प्रेम कुणावरही करा, पण ज्याच्यावर कराल त्याच्यावर अगदी शेवटपर्यंत करा. लकी बॉय बाबा, प्रेमाच्या गोष्टी तर नको करू दाद्या. कुणाच्या आठवण येणं कठीण नाही, कठीण आहे ते म्हणजे मरेपर्यंत साथ देणं. मी तुला मिळवत असताना तू मला कुठेतरी कुठेतरी गमवत होतास. मी तुझ्या नजरेत भरताना मात्र तू माझ्या नजरेतून उतरला होतीस. दाद्या, हे भैया, ए बाबा, ही कुठं तर तू असलं वाक्य ऐकली ती आम्ही भोगतोय भैया. हा ठीक आहे, त्यामुळं कशाला गप की बाबा. हा जाऊ दे मला दुसऱ्याच्या मिठीत मध्ये एवढं प्रेम करून सुद्धा जी माझी नाही झाली दुसऱ्याची तर कशी होणार. लकी बॉय, तिला लेकरं झाली रे दाद्या, लेकरं 7 आहे ती, 7. 8वं प्रोसेसमध्ये भावड्या. हा तू नको रे भैया, असलं मला नको सांगू रे दाद्या. हा कशाला सांगायला दाद्या, तुम्ही हे असलं कुठं तर हे केलं असेल, आम्ही भोगले रे भैया, भोगले, त्यामुळे नको सांगू दाद्या. हा ठीक आहे, कशाला हे करायला दादा. हां, फायनल सिलेक्शन झालं का नाही सर तुमचं आत्ता? कशात दादा? हां आता सर बुक बँकिंगसाठी, मॅथ्ससाठी भावा, बँकिंगसाठी नाही दादा, प्रॉपर असं. हां एक दिवस राहिला आहे दादा, उद्याचा शेवट आहे दादांनो, उद्याच्या शेवटपर्यंत जेवढं होईल. पण एक तुम्हाला खरं सांगू पोरांनो, एक लाईफमधलं खरी गोष्ट सांगू. फायनल सिलेक्शन, अबे प्रीची एक्झाम आहे, फायनल सिलेक्शन का काय लगेच काय प्री झाल्यावर मला काय जॉईनिंग, मी काय जागीरदार आहे का? हा पहिली गोष्ट भावांनो, नोकरीचं खरंच बघा. कसं असतंय, नोकरी जर आता व्यवस्थित लागली ना भावांनो, तुम्हाला railway त असेल, SSCमध्ये असेल, एक प्रॉपर, म्हणजे प्रॉपर असतं माहिती आहे ना, तुम्हाला घरच्यांना टाईम द्यायला येतो, काय टेन्शन राहत नाही. हां अशा गोष्टी खूप मॅटर करतात. त्यामुळे पोरांनो जॉबचं बघा, जॉबचं एकदा जॉब झाला ना, प्रोफेशनल लाईफ जगचाल तुमची तुम्ही. म्हणजे घरच्यांना टाईम, हां बायकोला टाईम, आईवडिलांना टाईम, लेकरांना टाईम द्यायला येतं. जेव्हा तुम्ही कुठल्या बिझनेसमध्ये वगैरे गेला ना दाद्या, फाटून दरवाजा होतील. नाही ते तुमच्यावर आरोप तुमची बायको करील, खोटं नाही सांगत. हां त्यामुळं नोकरीचं बघा, जेवढ्या लवकर नोकरी लागचाल तेवढं भारी. कळतंय? आणि जरा थोडं सिरियस होऊन अभ्यास करा. हा सर NTPCची सिटी आली. येस येस दाद्या. कळते, मुलांना पण सांगतोय, मुलींना पण सांगतोय. हां आणि पहिली गोष्ट दाद्या अजून एक सांगतो, जिंदगीत कुठं पण पाट्या टाक, पण जिंदगीत शिक्षक म्हणून कुठं जॉईन करू सुद्धा नको. कळतंय? ते लेक्चर ह्याव त्याव ते टायमिंग हे ते असल्या फंद्यात पडूच नको दादा.
कळते सगळ्याला? रोहित शर्मा फायनल सिलेक्शन झालं. हो दादा माझं झालंय, मी RR join केले नाहीत पोस्ट दादा. हां काय ह्या फील्डमध्ये येऊ नका कोणी, सगळ्यात घाण फील्ड आहे. हां, सगळ्यात घाण फील्ड. तुला 20,000 तू कुठं तर शिपाई म्हणून लाग चालतंय, पण टीचिंग फील्डसारखी एकदम बाद फील्ड कुठे नाही. खरं सांगतो तुम्हाला. तुम्ही म्हणसाल योग बाबांनो कसं असतंय, दिसणं वेगळं असतं आणि रियालिटी वेगळी असते. कळतंय? हां हां, येस दाद्या, नगर परिषदेची लांब आहे दाद्या जाहिरात. हा करायचंच नाही रे दाद्या, जॉबला लागला की विषय संपला ना. हां लेक्चर आहे ना दादा. अरे भावानो, टीचिंग फील्ड वाटते तेवढी सोपी नाही दाद्यांनो, खरं सांगतो तुम्हाला. हा टीचिंग फील्ड खरंच लय बाद आहे. हे लोकांना वाटतं जेव्हा तुम्हाला इथं त्रास होतो, तुमचे असे पाय सुजलेले असतात दिवसभर लेक्चर्स घेऊन, हां झोप होत नसते, मानसिक टेन्शन्स असतात दुसरे. हे फील्ड असं नाही रे दादा. वाटतं बाबा तुम्हाला की बाबा या फील्डमध्ये भारी लाईफ निवांत आहे दाद्या, सगळ्यात बाद लाईफ म्हणजे ही. हां सर, टीचिंग फील्ड नंबर 1 आहे सर. SSC teacher बघा 10-10 कार आहेत त्यांच्याकडे. हो बाबा कसं असतंय, ते लोक अगोदरपासून आहेत. कळते? आम्ही नवीन आहे दादा, आम्हाला येऊन 1.5-2 वर्ष झाले असतील. हां भले कोणाकडे 10 कार असतील नसतील, आम्ही आमच्या स्कूटीवर खुश आहे दाद्या. हां आमचं कंटिन्यू लेक्चर 10 तास 12-12 तास कंटिन्यू लेक्चर असते, ऑनलाईन ऑफलाईन ह्याव त्या. हा त्रास होतो, बाकी डोकं बिकं असं सगळं जाम झालेलं असते. कधी जेवण मिळते कधी मिळत पण नाही जेवण, काय सांगायचं. हां ठीक आहे, त्यामुळं अभ्यास करा. टीचिंग फील्डमध्ये यायचं कुणी असं विचार जरी करत असेल तर येऊ नका. वाटलं तर तू 15 दिवस डेमो घे, हँडल होतात का गोष्टी बघ. तुझं कॉलिंग असतं, पुस्तकाचं असतं दाद्या, विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम्स असतात, व्हॉट्सअपला रिप्लाय असतं, इन्स्टाला रिप्लाय असतं, टेलिग्रामला रिप्लाय असतं, लेक्चर घ्यायचं असतं. हां आणि जेव्हा ते एकट्याच गोष्टी सगळ्यांना करावं लागतात ना, बस झालं. टिप्पे टिप्पे दाद्या. ओके सर, तुम्ही मनाने खूप चांगले आहे, तुम्ही गरीब पोरांचा विचार करता, पण बाकीचे सर लखपती झालेत. ज्याचे त्याचे चॉईस, आपलं काय, आपलं काम जे काय जे आपण पोरांमुळे दाद्या. हा लेक्चर आहे दाद्यांनो, 3 वाजता आहे, लावतो शेड्यूल. एवढं का टेन्शन घेताय? किती वाजले ते आत्ता? थांबा, टाईम किती झाले बघू द्या. 3 वाजता परत लेक्चर आहेच, काय प्रॉब्लेम नाही दादा.
हां, 2 वाजले त्या, थोड्या वेळात लावतो शेड्यूल. हां, CGL first अटेम्प्टमध्ये क्लिअर करायसाठी काय करावं लागते बाबा? हां, तुला CGL clear करायचं असेल तर गणित बुद्धिमत्ता आहे ना दादा. गणित बुद्धिमत्ता प्रीला काय सोपंच विचारतात, मेन्सला पण एवढा काय अवघड नसतं. गणित बुद्धिमत्ता नॉर्मल आहे. GK GS आहे ना, NCERTचे पुस्तक वापर, that's it. आणि इंग्लिशला एकतर बक्षी वापर, नाहीतर नीतू मॅम वापर, बस झालं, विषय संपला इंग्लिश. हां सर, मी बँकिंगचं प्रिपरेशन करतो, अरेथमेटिक अवघड जाते, सांगा ना काय करू. हां, सपोर्ट फार्मर. आता तुला अरेथमेटिक अवघड जातं ना, एक काम करायचं, ज्या पोराला बाबा गणित अजून तुम्हाला डीपली बघायचं आहे, तुम्हाला अजून वेगवेगळे प्रॉब्लेम बघायचं असेल, तुमचं RS Agarwal तर झालं, RS Agarwal बँकिंगसाठी बेसिक आहे, बाकीचे ते कोणत्याही एक्झामसाठी RS Agarwal best आहे, फक्त बँकिंगसाठी ते बेसिक आहे RS Agarwal. कॅटचं अरुण शर्माचं पुस्तक आहे दादा, मला वाटते 950-1000 रुपयापर्यंत असेल दादा तो कॅटचा अरुण शर्मा. एवढं खतरनाक पुस्तक आहे ना ते, वाटलं तर माझ्याकडे आहे इथं कॅटचा अरुण शर्मा. वेट, मी बघतो 2 मिनिट सांगतो तुम्हाला, दाखवतो पुस्तक. कोणतर घेऊन गेलं असेल हा पुस्तक, कोणतर घेऊन गेलंय. कॅटचा अरुण शर्मा म्हणून फ्लिपकार्टला जरी टाकलं ना, ते पुस्तक भारी दादा. ते पुस्तक वापरा. ज्याला बाबा बँकिंग करते, मेन्स कधी पण बँकिंगचं आहे ना, एकदा कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झाली का मेन्सचं पेपर सॉल्व्ह करायचं. पोरं काय करतात माहिती आहे, फक्त प्री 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 करत जाते ते आणि नुसतं प्रीच काढत बसतात, असं नाही करायचं. हां, ओके. हां, रोहित शर्मा जाऊ शकतात आता. आता कोणत्या NTPCच्या नवीन जागा येणार आहेत दादा. आता पुस्तकं पण railway चे संपलेले, ती SSC GDचं पुस्तक आहे, तेवढं बस झालं, नका टेन्शन घेऊ. जेव्हा railway चं काढायचं आहे ना, जेव्हा वॅकन्सी येईल तेव्हा पोरांकडनं बुकिंग घेईल दादा, पैसे माझ्याकडे तर नाहीत आता. का तर मला टेस्ट सिरीज काढायला आता हे नाहीत, पैसे नाहीत. टेस्ट सिरीजला माणसांना ठेवावं लागतं, त्यांना पेमेंट्स वगैरे ह्या त्या, त्यालासुद्धा माझ्याकडे पैसे नाहीत आता. नाहीतर मी टेस्ट सिरीज अगोदरच चालू केली असती. करंट अफेअरला सुद्धा थोडा प्रॉब्लेम आहे, का तर ते अगोदर पेमेंट त्यांना द्यावं लागते, तेवढे पण नाहीत. त्यामुळं मी जरा थोडंसं थांबलो आहे दादा. हां गिरीश नमस्कार रे दादा, अभ्यास चालू आहे, ठीक आहे. आता दुपारी 3 वाजता आहे. मी MTS one विभाग सगळ्यांचेच काढतो. मी पुस्तक पण झाले माझं वन विभागाचं लिहून, पण थोडं पैशाच्या अडचणीमुळे मला काय करता येत नाही. हां हां, 3 PMला आहे दादांनो. आणि अजून कोणी पुस्तक वगैरे घेतलं नसेल, SSC GD असेल किंवा railway SSGDचं, का तर railway पेक्षा SSC GD कधी पण भारी दादा. येस येस, हां हां, घेतो घेतो.
घेतो दादा. का तर railwayचं आहे ना दादा, उद्यापासनं झाला माहोल चालू. उद्यापासून डायरेक्ट ऑक्टोंबर नोव्हेंबरपर्यंत फक्त railway बघा. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोंबर, नोव्हेंबर ह्या 4 महिन्यात तुम्हाला आत्ता सांगतो दादा, आत्ता ह्या 4 महिन्यात गायकवाड सर महाराष्ट्रात trending ला असणार railwayमध्ये. जसं SSC GDला असते ना, ह्याच्यापेक्षा खतरनाक railwayला असणार दादा. का तर railwayचं कंटिन्यू लेक्चर्स घेतलेत. हां, ॲनालिसिस असू दे किंवा लेक्चर्स असू दे, जेव्हापासून वॅकन्सी आहे तेव्हापासून वडाताण करत करत चालूच आहे. हां, आज उशीरपर्यंत घेतो दादानो लेक्चर, काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. ओके सर, NTPCमध्ये होईल ना? 100% होतं आहे. तुम्ही ॲनालिसिस 7 तारखेच आहे ना, 7 तारखेपासून ॲनालिसिस नीट बघा. मागचं ग्रॅज्युएशनच्या एक्झामला क्वेश्चन रिपीट होते, बरोबर आहे. गणित बुद्धिमत्ताचे पण question as it is same pattern होतं, त्यामुळे ॲनालिसिस बुडवू नका. आत्ता थोड्या वेळानं घेतोय ते बुडवू नका, 8:30 वाजताचं बुडवू नका. हां, 3ला कोणतं लेक्चर आहे? 3ला railwayचंच लेक्चर आहे दादा. ठीक आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. चालेल. ज्याला कोणाला SSC GDचं पुस्तक अजून कोणी घेतलं नसेल लगेच घेऊन ठेवा. ज्याला पाहिजे त्यांनी माझा नंबर आहे 7057968327, या नंबरला 500 रुपये पाठवा. नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड व्हॉट्सअपला पाठवा. ठीक आहे, चालेल. भेटूया दादा संध्याकाळी, संध्याकाळी म्हणतो दुपारी 3 वाजता. चालेल, धन्यवाद. भेटूया दादा.